नमस्कार मंडळी, मी रिनेश रंजन. आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. प्रॅक्टिकल पवार, प्रयोगशील पवार एवढंच नाही तर प्रबुद्ध पवार म्हणायला अजिबातही हरकत नाही. पुढे सांगतो घडलं काय. मंडळी, आज या बातमीचं विश्लेषण तुम्हाला ऐकणं अतिशय गरजेचं आहे असं मला वाटतं. त्यामुळे आज हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्व तपशील मी तुमच्यापुढे ठेवतो, तुमच्या लक्षात पूर्ण येईल. सुतकात शपथविधी. मंडळी, अजितदादा पवार यांना जाऊन फक्त 4 दिवस झाले. फक्त 4 दिवस. महाराष्ट्रातील अनेक कुटुंबात तुम्हाला ठाऊक असेल, मराठी संस्कृतीमध्ये कुणाच्या मृत्यूनंतर 13 दिवस कुणी काहीही नवीन विषय हाती घेत नसतात. अनेक जण तर 13 दिवस अतिमहत्वाचं काम सोडून घराबाहेर देखील पडत नाही. तुमच्यापैकी अनेकांना हे सगळ्यांना माहिती आहे. अर्थात हे सर्व परंपरागत चालत असतं. ही परंपरा, या पद्धती जपणं वगैरे ज्याचा त्याचा वैयक्तिक विषय आहे, ज्याचं त्याचं ते स्वातंत्र्य आहे असो, परंतु या परंपरेची आठवण इतर पवार कुटुंबाला आणि महाराष्ट्राला देखील आहे, हे देखील लक्षात घ्या मंडळी. परंतु राजकारणात काहीही होऊ शकतं. अनेकदा मानवता विसरून घडलेल्या गोष्टी या महाराष्ट्राने राजकीय क्षेत्रातच पहिल्यांदा पाहिलेल्या आहेत. अनेकदा अशा गोष्टी घडलेल्या आहेत. अशी शेकडो उदाहरणे तुम्हाला देता येतील. तुम्हाला ठाऊक असेल, आज सायंकाळी 5 वाजता Ajit Pawar यांच्या पत्नी Sunetra Pawar या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत आणि त्या पहिल्या महाराष्ट्राच्या महिला उपमुख्यमंत्री असणार आहेत. अर्थात दावेदार त्याच आहेत, यात तीळ मात्र शंका नाही, हे तुम्हालाही ठाऊक आहे. कारण राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष आणि सर्वेसर्वा कोण तर Ajit Pawar होते. Ajit Pawar असल्याने या पदासाठी किंवा राष्ट्रवादीच्या मालकीबाबत म्हणा, पहिला अधिकार पत्नी म्हणून हा Sunetra Pawar यांचाच आहे, यात शंका नाही. अनेक राजकीय कुटुंबातील व्यक्ती गेल्यानंतर, देहावसान झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांना अतिशय जोरजबरीने राजकारणात आणल्या गेलं, अशा अनेक घटना घडल्या. अशी अनेक उदाहरणं देता येतील. लोकांची सहानुभूती घ्यायची, सहानुभूतीचा फायदा घेऊन कुणाच्या मृत्यूचा राजकीय फायदा करून घेणं राजकारणात काही नवीन नाही, हे तुम्हाला ठाऊक आहे. अप्रत्यक्षपणे मग त्या राजकीय पक्षांना त्या गोष्टीचा फायदा होत असतो कुणाच्या मृत्यूनंतर. त्यामुळे धूर्तपणे अशा प्रकारे त्या कुटुंबाला हाताशी धरून राजकारण केलं जातं, पुढची दिशा ठरवली जाते. तुम्हाला ठाऊक असेल, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे, त्यांच्या मृत्यूनंतर अनेकांनी त्यांच्या मृत्यूला घातपाताचा रंग चढवला होता. अगदी जेव्हा त्यांचं ज्या दिवशी पार्थिव त्यांचं आणलं होतं परळीला, त्या दिवशी गोंधळ उडाला होता. परंतु हा कलह आणखी पुढे जाण्यापूर्वीच पंकजाताई मुंडेंना बक्षीस मिळालं भारतीय जनता पक्षाकडून, आपण पाहिलं असेल. त्याचप्रमाणे तुम्हाला ठाऊक असेल प्रमोद महाजन, अतिशय मोठी व्यक्ती राजकारणातली. प्रमोद महाजन गेल्यावर त्यांची मुलगी कोण, पूनम महाजन यांना देखील लगेच प्रसाद देण्यात आला होता, लगेच त्यांच्या हातावर प्रसाद ठेवण्यात आला होता. शांत झालं मग वादळ. आणखी कोण, ते RR Patil, Aba Patil गेले तेही तुम्हाला ठाऊक आहे. त्यानंतर त्यांचा मुलगा रोहित याला देखील तात्काळ खुर्ची मिळवून देण्यात आली. त्याचप्रमाणे विलासराव देशमुख गेल्यावर देखील हेच घडलं होतं. मग वारसदाराचं राजकारणासाठी फिटनेस किती आहे, तो व्यक्ती किती कॅपेबल आहे, हे काही फारसं पाहिलं जात नाही. याच पद्धतीने Sunetra Pawar या सुप्रिया सुळेंच्या विरोधात लोकसभेला निवडणूक लढल्या होत्या, महाराष्ट्राला ठाऊक आहे, आणि त्या निवडणूक हरल्या. पण त्या घरी बसल्या नाहीत, त्यांना थेट दिल्लीचं दालन मिळालं, थेट दिल्ली. अशी कितीतरी उदाहरणं राजकीय क्षेत्रातली तुम्हाला देता येतील, तुम्हालाही ठाऊक असेलच. आणि अशा प्रकारे राजकीय पोळी शेकण्यासाठी कुणाच्या मृत्यूचा वापर करून ज्या ज्या कुटुंबातील व्यक्तींना संधी राजकारणात देण्यात आली त्या सर्वांनीच आपल्या वडिलांच्या किंवा पतीच्या मृत्यूनंतर खूप काही राजकारणात झेंडे गाळलेत किंवा महाराष्ट्राला, देशाला त्याचा खूप काही फायदा झाला असं अजिबातही नाही, हे प्रामुख्याने लक्षात घ्या. उलट अनेकदा राजकीय पक्षांना त्याचा तोटाच झाला आहे, अशी अनेक उदाहरणं आहेत. या अशाच निर्णयातून तुम्हाला ठाऊक असेल इंदिरा गांधींचा पंजा अजूनही जखमीच आहे, तो दुरुस्त झाला नाही अजूनही, याच अशा निर्णयामुळे. कारण एखादा कर्तृत्ववान माणूस गेल्यानंतर त्याची कार्यक्षमता, त्याचं समर्पण, त्याची हातोटी, त्याचं संघटन कौशल्य, राजकारणातले त्याचे डावपेच, समाजसेवेची त्याची उर्मी हे कुटुंबात दुसऱ्या कुणाला जमत नसते. ज्याचं कौशल्य, ज्याची प्रतिभा हे त्याच्यासोबतच जात असते, हे लक्षात घ्या, तुम्हालाही ठाऊक आहे. त्याचप्रमाणे आजच्या शपथविधीकडे, सुनेत्रा पवारांचा जो शपथविधी आहे त्या शपथविधीकडे पाहण्याचा दृष्टिकोन महाराष्ट्रातील सामान्य नागरिकांचा बदलला आहे. 13 दिवस देखील संपले नाहीत हो. अर्थात संपूर्ण पवार कुटुंब सुतकात असतानाच आज हा शपथविधी होत आहे. फक्त 4 दिवस झाले अजितदादांना जाऊन. माहिती अशी आहे की Sunetra Pawar आणि पार्थ पवार यांच्या व्यतिरिक्त पवार कुटुंबात ही गोष्ट कुणालाच माहीत नव्हती. अर्थात हे पवार कुटुंबाला विश्वासात घेऊन हे केल्या गेलेलं काम नव्हे. मग हे असं का घडते आहे, याच्या मागचं नेमकं कारण काय आहे हे समजून घेणं देखील तितकंच गरजेचं आहे मंडळी.
तुम्हाला ठाऊक असेल, गेल्या महापालिका निवडणुकांमध्ये पुणे, पिंपरी चिंचवड येथे Sharad Pawar आणि Ajit Pawar हे एकत्र आले होते. आता त्यांच्या एकत्र येण्याचा फारसा काही परिणाम झाला नाही, तो रिझल्टमध्ये आपल्याला नाही दिसला. परंतु काका पुतण्या भविष्यात पुढे पूर्णपणे एकत्र येणार ही चाहूल भाजपाला किंवा सत्ता पक्षाला लागली होती. दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकत्र आल्यावर ताकद ही वाढेलच ना, अर्थातच, यात काही शंका नाही, हे तुम्हालाही माहिती आहे. परंतु ते सर्व घडण्याच्या आधीच अजितदादांनी एक्झिट घेतली, ते निघून गेले विमान अपघातात. त्यामुळे आता पुन्हा Sunetra Pawar यांना सोबत घेऊन दोन्ही राष्ट्रवादी तेरावीनंतर एकत्र येईल का, ही भीती असेलच. अशी हालचाल सुरू होती, परंतु ते घडण्याच्या आधीच 13 दिवसही वाट पाहावी लागली नाही, Sunetra Pawar यांच्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ आयोजित करण्यात आली. आता मंडळी, ही चतुराई की सहानुभूती हे समजणं फार अवघड नाही, तुम्ही विचार केला तर. अर्थात लोकांना हा संभ्रम का झाला आहे महाराष्ट्रात, तर इतकी घाई कशाची? 13 दिवसही उलटले नाही तर इतकी घाई कशाची आहे? आता ही घाई Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीने केली की ही घाई स्वतः पत्नी, त्यांच्या पत्नी Sunetra Pawar आणि पार्थ पवार मुलगा यांनी घाई केली की ही घाई महायुती सरकारने केली? नेमकी ही घाई कोणी आणि कशासाठी केली हे समजणं फार अवघड नाही. अनेकांचा हा अंदाज देखील खरा ठरू शकतो. बघा, एक लक्षात घ्या, पार्थ पवारांचा जमीन घोटाळा नुकतंच प्रकरण घडलंय, अंजली दमानिया यांनी आवाज उचलला, प्रकरण तुम्हाला ठाऊक आहे. अजित पवारांवर सिंचन घोटाळ्याचे आरोप झालेत, हे देखील तुम्हाला ठाऊक आहे. ते प्रकरण कोर्टात आहे, अंजली दमानिया यांकडे पुरावे आहेत, ते तुम्हाला ठाऊक आहे. आपल्या सर्वांना ते सगळं माहिती आहे कार्यक्रम. त्यामुळे यातून कायमची सुटका होण्यासाठी सत्तेच्या मर्जीने वागणं हे सोयीचं ठरू शकते, हा प्राथमिक अंदाज आहे. या कारणाने ही घाई झाली असावी का? आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट ही आहे की अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील अनेक हौसे गवसे नेते अध्यक्षपदासाठी उतावीळ झाले असतील, खुर्चीवर बसण्यासाठी ते रांगेत उभे आहेतच. उद्या यासाठी पक्षाच्या बैठका झाल्यावर पक्ष सैरभैर होईल, डिस्टर्ब होईल सगळं, मतभेद वाढतील. त्यामुळे त्या आधीच आपण उपमुख्यमंत्री पदाची शॉल पांघरावी का, हा प्रश्न देखील सुनेत्राताई पवारांना आडवा येऊ शकतो, लक्षात घ्या. Sunetra Pawar यांच्या उपमुख्यमंत्री पदाच्या शपथविधीबद्दल शरद पवारांना काहीही कल्पना नाही, हे त्यांनी स्पष्ट केलं. ही देखील माहिती आहे. त्यामुळे आज संपन्न होणाऱ्या शपथविधीला इतर पवार कुटुंब बारामतीचं उपस्थित राहणार नाही असे संकेत दिसत आहे, अशी माहिती आहे. तुम्ही सोशल मीडियावर अनेक बातम्या वाचल्या, ऐकल्या, बघितल्या असतील. म्हणूनच मंडळी, माणूस पाठमोरा झाल्याबरोबर कुणाच्या मृत्यूनंतर काय घडेल हे अजिबातही सांगता येत नाही. हे आहे राजकारण. Ajit Pawar गेल्यानंतर तात्काळ सुरू होणाऱ्या या राजकीय घडामोडी अतिशय आश्चर्यकारक आहे, अतिशय. या सुतकातल्या शपथविधीबद्दल सामान्य नागरिक म्हणून तुम्हाला नेमकं काय वाटतं मंडळी, ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. हा सुतकातला शपथविधी उद्या महाराष्ट्राच्या राजकारणात कोणता नवा बदल घडवून आणेल हे कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमचं मत, तुमचे विचार तुम्ही व्यक्त करणं गरजेचं आहे. तुर्तास थांबतो. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूच नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. स्वस्थ रहा, मस्त रहा, निरोगी रहा. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.